इडली केली, डोसे केले, आप्पे केले की आपल्याला लागते ती खोबऱ्याची चटणी. मग आता ही चटणी कशी बनवायची? अगदी साधी सोपी पद्धत आहे, परंतु आपण जी घरी चटणी बनवतो त्यात आणि हॉटेलच्या चटणीमध्ये खूप फरक असतो. तर हॉटेलसारखी चटणी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात आधी मी इथे एक खोबरं ओलं छान असं चिरून घेतले, त्यानंतर पाववाटी डाळवं घेतले, थोडीशी मूठभर कोथिंबीर, पाच सहा हिरव्या मिरच्या, लसणाची एक गड्डी आणि एक इंची आलं. आता एवढं सर्व मिश्रण आपण छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना अगदी सर्व मटेरियल थोडं थोडं घेऊन दोन बॅचेसमध्ये हे बारीक करायचं आहे. जर मिक्सरचं भांडं तुमचं मोठं असेल तर एका बॅचमध्ये सुद्धा होऊ शकतं. आता छानपैकी पाणी टाकून तुम्ही पाहू शकाल मस्त अशी पेस्ट आपण करून घेतलेली आहे. आता ही सर्व चटणी आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे. आता हे डाळव्यामुळं काय होतं, सगळ्या चटणीचा जो एकजीवपणा असतो तो छान एकजीव अशी चटणी होते. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी कुठेही इकडे मिश्रण कमी जास्त असं नाही, छान एकजीव चटणी झालेली आहे. आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण वाटून घेतलेलं आहे. आता जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि जर तुम्हाला घट्टच हवी असेल तर आहे तशी चटणी ठेवली तरी चालेल. आता ह्या चटणीमध्ये आपण फोडणी मारणार आहोत. आता फोडणीच्या अगोदर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता इथे मी सैंधव मिठाचा वापर केला आहे, तुम्ही साधं मीठसुद्धा वापरू शकता. आता हे मीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसवर मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक चमचा इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे, कारण मोहरी जेवढी छान तडतडल तेवढी चटणी छान लागते आणि मोहरीचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं. आता मोहरी छान तडतडलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर त्यामध्ये आपण थोडीशी उडदाची डाळ घालायची आहे. एक मोठा चमचा इतका उडदाची डाळ घालायची आहे आणि ती डाळ देखील लाल होईपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे. आता डाळ आपली लाल होतीये तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता त्यानंतर थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. कढीपत्ता ताजा वापरायचा आहे, कारण ताजा कढीपत्ता वापरल्यामुळे त्याचा वास खूप छान लागतो. तर आता छान असा कढीपत्ता देखील तडतडून झाल्यानंतर, कढीपत्ता छान फुलल्यानंतर आपण त्यामध्ये दोन काश्मीरी मिरची घातलेली आहे. कोणतीही लाल मिरची तुम्ही वापरू शकता, काश्मीरीच पाहिजे असं काही नाही. आता छान ही फोडणी परतून घ्यायची आहे. आता ह्या चटणीमध्ये दोन टिप्स आहेत. एक तर डाळवं वाटायचं आणि त्यानंतर फोडणीमध्ये उडदाची डाळ वापरायची, त्यामुळे एकदम सेम जशी हॉटेलमध्ये मिळते अगदी तशीच खोबऱ्याची चटणी तयार होते.
तर आता ती फोडणी आपण ह्यामध्ये ओतणार आहोत आणि तुम्ही पाहू शकाल छान असा तडका बसलेला आहे. तर अशा प्रकारे खूप सुंदर होते ही चटणी, तुम्ही नक्की करून बघा. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.